नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांबरोबर गप्पा मारतोय आपल्या या यूट्यूबवरील आवडतं चॅनल ज्योतिष कट्टामधून. मंडळी, वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना, अध्यात्म अशा विविध विषयातील शास्त्रोक्त माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा व नवीन येणाऱ्या व्हिडिओंची माहिती मिळवण्यासाठी सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. मंडळी, गुढीपाडवा म्हणजे चैत्र शुक्ल प्रतिपदा, हिंदू कालगणनेचा शुभारंभ म्हणजे हिंदू वर्षारंभ. सर्वप्रथम तर आपल्या सगळ्यांना या हिंदू नववर्षाच्या अनेक अनेक हार्दिक शुभेच्छा आपल्या ज्योतिष कट्टाच्या टीमकडून. या दिवसापासून हिंदू पंचांगानुसार नवीन वर्षाची सुरुवात होते. या वर्षीचा गुढीपाडवा येत आहे रविवार तीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी सकाळी अभ्यंग स्नान करून आपल्याला गुढी उभारायची आहे. यावर्षी गुढी उभारण्याचा जो शुभ मुहूर्त असणार आहे तो सकाळी सहा वाजून छत्तीस मिनिटांपासून ते अकरा वाजून आठ मिनिटांपर्यंत म्हणजे सूर्योदयापासून मुहूर्त सुरू होत आहे. गुढी उभारण्याचा व पूजा गुढीचा करण्याचा. अशी गुढी उभारत असताना ओम ब्रह्मध्वजाय नमः, ओम ब्रह्मध्वजाय नमः असं म्हणून गुढीचं पूजन आपण करत असतो. गुढीला प्रार्थना केली जाते आणि त्या प्रार्थनेचा मराठी अर्थ फार सुंदर आहे. ही प्रार्थना सुद्धा आपण या सगळ्यांनी या दिवशी करायची आहे. या गुढीला, हे ब्रह्मध्वज, मी तुला नमस्कार करत आहे, सर्व प्रकारचं शुभ मंगल सौभाग्य मला तुझ्या आशीर्वादाने प्राप्त होऊ दे व तुझ्या मंगल आशीर्वादाने हे नवीन संवत्सर माझ्या कुटुंबात, माझ्या वास्तूमध्ये नित्य मंगलदायी, आरोग्यदायी, यशस्वी व संपन्नकारक ठरू दे असं म्हणून म्हणजेच प्रार्थना करून, तसेच ज्यांच्याकडे घरात पंचांग आहे त्यांनी नवीन पंचांगावरील जे गणेशाचं पूजन असतं ते करावं व पंचांगात दिलेलं जे नवीन संवत्सराचं फळ आहे ते वाच त्याचं वाचन करावं. मंडळी, गुढीपाडव्याचं अजून एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे या दिवसाला साडेतीन मुहूर्तांपैकी एक पूर्ण मुहूर्त मानलं जातं. कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात म्हणूनच या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर केली जाते. त्यामुळे केलेल्या कार्याची सुरुवात पुढे जाऊन निश्चितपणे यश, भाग्य, भरभराट देणारे ठरते. तसेच काही मौल्यवान वस्तूंची खरेदीसुद्धा या दिवशी केली जाते. अर्थात आपल्यासाठी काय योग्य आहे, आपल्याला कोणत्या क्षेत्रात यश आहे हे मात्र अवश्य आधी जाणून घ्या व त्यानुसार केलेल्या यशाची तयारी ठेवा आणि ती मेहनतसुद्धा घ्या आणि ते यश मिळवा सुद्धा. मुळातच पाडव्याचा संस्कृत अर्थ म्हणजे वाढत जाणारी चंद्राची कला. अगदी त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे चंद्राची कला या प्रतिपदेपासून वाढत जाते त्याप्रमाणे या दिवशी सुरुवात केलेल्या कार्याची गती, प्रगती ही दिवसेंदिवस वाढत जावी, हाच या गुढीपाडव्याचा मुहूर्ताचा अर्थ या वर्षीचा गुढीपाडवा दिवस नवीन वास्तूमध्ये गणेश पूजन करून गृहप्रवेश करण्यासाठी सुद्धा शुभ मुहूर्त असणार आहे. अगदी दिवसाच्या कोणत्याही वेळेत आपण गृहप्रवेश गणेश पूजन करून करू शकता. तरीही या दिवशी जी शुभ वेळ असणार आहे ती सकाळी आठ वाजून चार मिनिटे ते दुपारी बारा वाजून चाळीस मिनिटांपर्यंत, ते या काळामध्ये अवश्य गज गणेश पूजन करून आपण गृहप्रवेश करू शकता आपल्या नूतन वास्तूमध्ये. बाकी इतर गोष्टींसाठी म्हणजे मौल्यवान वस्तूंची खरेदी करण्यासाठी एखादं वाहन घेताय, वस्तूंची खरेदी करताय, नवीन घराची खरेदी करताय, नवीन घराचं बुकिंग करताय, तर नवीन घर पाहायला जाण्यासाठी सुद्धा हा संपूर्ण दिवस आपण अवश्य शुभ असल्यामुळे उपयोगात आणू शकता. यासाठी मुहूर्त पाहण्याची आवश्यकता नाही, कारण या दिवशी पंचांग शुद्धी पाहण्याची तसं तर आवश्यकता नसतेच. हा संपूर्ण दिवसच साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ तिथीचा दिवस मानला जातो आणि आहे. बरेच जण या दिवशी वास्तुशांतीचा मुहूर्त आहे का असंही विचारत आहे. तर मंडळी, या वर्षीच्या गुढीपाडव्याच्या दिवशी मात्र वास्तुशांती, पायाभरणी, भूमिपूजन याचे मात्र मुहूर्त नाहीत. वास्तुशांती व भूमिपूजन, पायाभरणी यासाठीचे संपूर्ण वर्षभराचे मुहूर्ताची माहिती देणारे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेले आहेत. आपण ते पाहिले नसतील तर त्या सगळ्या व्हिडिओंची लिंक या व्हिडिओच्या खाली दिलेली असणार आहे, अवश्य ते व्हिडिओ पाहू शकता. मंडळी, गुढीपाडव्याच्या या शुभ पर्वात काळात कोणती करायची उपासना, त्याचं काय बरं शास्त्रोक्त महत्त्व आहे ते सुद्धा आता आपण याच्या पुढे जाणून घेऊया. मंडळी, सर्वप्रथम तर गुढीपाडवा या दिवशी सकाळी अगदी सूर्योदयाच्या पूर्वी उठून मंगल स्नान करून आपल्या घराच्या समोर सडा सांबर्जन करून रांगोळी काढून दाराला फुलं पानांचं तोरण लावून पहिल्यांदा आपल्या देवघरातल्या असलेल्या देवाची पूजा करून नवीन गुढी उभारली जाते, ती आपल्याला करायची आहे. गुढी उभारण्याचा मुहूर्त पुन्हा एकदा सांगतो, सकाळी सहा वाजून छत्तीस मिनिटं ते सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांपर्यंत. या दिवशी गोडाचा नैवेद्य करून आपण देवाला दाखवत असतो. मंडळी, याच दिवसापासून सुरू होते ती म्हणजे चैत्र नवरात्र. या चैत्र नवरात्रीचं महत्त्व उपासना मार्गामध्ये फार महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे. या चैत्र नवरात्रीमध्ये या नऊ दिवसामध्ये देवी सप्तशती ग्रंथाचं वाचन, चंडी होम, अश्विन नवरात्रीप्रमाणे देवीची विविध प्रकारे उपासना याही नवरात्रीत केली जाते. म्हणजे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या काळात रामरक्षा स्तोत्र पठण करून ते सिद्ध केलं जातं. त्यासाठी पाडव्याच्या चैत्र प्रतिपदेच्या पहिल्या दिवसापासून रोज प्रभू रामचंद्रांचं स्मरण करून रामरक्षा स्तोत्राचे रोज नऊ वेळा वाचन केलं जातं. हे वाचन पाडव्यापासून सुरू करून रामनवमीपर्यंत रोज नित्य नऊ वेळा केलं जातं. अशा रीतीने हे रामरक्षा स्तोत्र सिद्ध केलं जातं, सिद्ध होतं व त्यानंतर रोज एक वेळा नंतर नित्य या स्तोत्राचं पठण करावं. मंडळी, अशा रीतीने सिद्ध केलेलं रामरक्षा स्तोत्र हे फारच बहुगुणी मानलं जातं, कारण हे सिद्ध स्तोत्र झाल्यामुळे त्यातील स्पंदन लहरी म्हणजेच व्हायब्रेशन ज्या असतात त्या फारच तेजस्वी आणि ऊर्जावान झालेल्या असतात त्या साधक मंडळींसाठी. याचा अधिकतम उपयोग एखाद्या आजारावर तर फार सुंदर होतो. जी मंडळी आजारी असतात, नित्य आजारी असतात, औषधोपचार चालू असतात, आरोग्याच्या सतत तक्रारी सुरू असतात, अशा व्यक्तीला हे स्तोत्र सिद्ध झाल्यानंतर पाणी समोर ठेवून त्याच्यासमोर हे स्तोत्र पठण करून असं अभिमंत्रित झालेलं जल हे नित्य पिण्यासाठी द्यावं किंवा त्या व्यक्तीने स्वतः हा प्रयोग करावा. आजारपणात खूप छान फरक पडताना दिसतो. परंतु मंडळी, याचा अर्थ असा नाही की या उपायांबरोबर डॉक्टरी सल्ला घ्यायचा नाही, डॉक्टरी सल्ला अवश्य घ्यायचा आहे. तसेच कोणत्याही महत्त्वाच्या कामाला निघताना प्रभू रामचंद्रांचं स्मरण करून या स्तोत्राचं, रामरक्षा स्तोत्राचं पठण करावं. फारच सुंदर ऊर्जा वलय आपल्या भोवती सोबत करताना दिसतं. आपल्यातील सकारात्मक ऊर्जा वाढून आपला आत्मविश्वास दृढ होताना दिसतो. मंडळी, त्याचप्रमाणे जे देवीचे उपासक आहेत त्यांनी या नऊ दिवसामधल्या नवरात्रीमध्ये नित्य नवार्णव मंत्राचा पाठ तीन माळा, नऊ माळा अवश्य करावा. देवीची कृपा प्राप्त करण्यासाठी तो अवश्य केला जातो. आपणही करू शकता. ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै किंवा देवी सप्तशतीमधला मंत्राचा सुंदर पाठ आपल्या कुलदेवतेचं स्मरण करून सुद्धा आपण करू शकता. आणि तो मंत्रपाठ सगळ्यांनाच माहिती आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. मंडळी, देवी उपासकांसाठी ही फार अप्रतिम पर्वणीच मानली जाते. जी मंडळी महालक्ष्मीची उपासना साधना करतायत, नित्य पठण करतायत, त्यांनी सुद्धा महालक्ष्मी अष्टकाचे पाठ या नवरात्रीमध्ये रोज सोळा वेळा केल्याने या स्तोत्राचे ऊर्जावलय सुद्धा वाढायला खूप सुंदर मदत मिळते. मंडळी, महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचं महत्त्व सांगणारा व्हिडिओ सुद्धा आपण याच्या आधी केलेला आहे, त्याचीही माहिती आपण घेऊ शकता. खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपण तो देत आहोत. या चैत्र नवरात्रात नऊ दिवस हे महालक्ष्मी मंत्र साधना करतेवेळी हातात सोळा लवंगा घेऊन, अर्थात रोज नवीन सोळा लवंगा घ्यायच्या बरं का, म्हणजे सोळा गुणिले नऊ, आणि शेवटच्या दिवशी म्हणजे रामनवमीला या सगळ्या जमा झालेल्या ज्या लवंगा आहेत त्याबरोबर एक सुपारी, अकरा किंवा एकवीस नाणी म्हणजे कॉइन्स, किती रुपयाचं असू दे, हे सगळे एकत्र करून आपल्या तिजोरीमध्ये पुरचुंडी करून छानपैकी ठेवून द्यावे. अर्थात काही मंडळींनी गेल्या वर्षी हा प्रयोग केलेला आहे. ज्यांनी ह्या लवंगा जर आपल्या तिजोरीमध्ये गेल्या वर्षी ठेवलेल्या असतील तर त्या सगळ्या वस्तू लवंग सुपारी पाण्यामध्ये विसर्जन करावेत, त्याबरोबर ठेवलेले पैसे एखाद्या मंदिरामध्ये दानधर्म म्हणून वापरावेत आणि यावर्षी सिद्ध केलेल्या ह्या सगळ्या वस्तू पुन्हा नव्याने तिजोरीत ठेवाव्यात. हा असा एक अप्रतिम लक्ष्मीकारक योग आणि सिद्ध प्रयोग समजला जातो. अवश्य आपणही करून बघा, बऱ्याच लोकांनी हा प्रयोग केलेला आहे. मंडळी, या चैत्र नवरात्रीमध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमच्या कार्यालयातर्फे मंत्र अनुष्ठानाने सिद्ध केलेले विविध ग्रहांची यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, सर्व कार्य सिद्धी यंत्र, सरस्वती यंत्र, व्यापार वृद्धी यंत्र, दक्षिण दिशा द्वारदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, त्याचबरोबर दक्षिणावर्ती शंख, स्फटिक, पारद, नर्मदेश्वर शिवलिंग ह्या सुद्धा भारतामध्ये आपल्याला जर मागवायचं असेल, ऑर्डर द्यायची असेल तर कुठेही मागवू शकता. अर्थात आमच्या व्हॉट्सअप मेसेजवरती आपण मेसेज करून माहिती घ्यावी आणि त्यानंतर आपण त्या पाठवा. अर्थात ही नवरात्र संपल्यानंतर त्या पाठवल्या जातील. या सगळ्यांची संपूर्ण माहिती घेण्यासाठी कार्यालयाच्या आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती आपण आधी व्हॉट्सअप मेसेज करावा, संपूर्ण माहिती तुम्हाला पाठवली जाईल आणि नंतर आमच्या कार्यालयाशी संपर्क साधावा. त्यासाठी आमचा नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा नंबर आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच असतो. याच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा परमपूज्य टेंबे स्वामी महाराजांनी लिहिलेला ग्रंथ व चैतन्य लहरी विविध स्तोत्र आणि मंत्रांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक याचीही माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. अवश्य आपण त्यातून माहिती घेऊन किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घेऊन आम्हाला त्याची ऑर्डर देऊ शकता. तसेच मंडळी, आपल्या वास्तूमध्ये चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी आम्ही हे जे घेऊन आलेलो आहे धूपदीप पितळेचं पात्र, ज्याच्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये एका वाटीमध्ये कापूर आणि त्याबरोबर एक लवंग, तर दुसऱ्या वाटीमध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी सकाळ संध्याकाळ प्रज्वलित करून आपल्या वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने डाव्या हाताने घंटानाद करत, कुठल्याही शुभमंत्राचा पाठ करत हा अग्नी आपल्या वास्तूला दाखवावा, आपल्या वास्तूमधून फिरवावा. त्यामुळे निश्चितच वास्तूमधली शुभ ऊर्जा वाढायला मदत होते आणि वास्तूतले दोष कमी व्हायला सुद्धा खूप सुंदर मदत मिळते. मंडळी, याची माहिती सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मंडळी, असा हा गुढीपाडव्यापासून सुरू होणारा नवीन संवत्सर, नवीन वर्ष आपल्या सगळ्यांना सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं, आरोग्याचं आणि मनामध्ये ज्या ज्या इच्छा आपण ठेवलेल्या आहेत त्या सगळ्या इच्छा पूर्ततेचं जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना करूया. घेऊया विश्रांती या ठिकाणी. कळावे लोभ असावा. धन्यवाद.